उच्च प्रतीच्या शिल्पाकृतींनी नटलेलं शंभू महादेवाचं सुंदर असे प्राचीन मंदिर. येथे येण्यासाठी दोन मार्ग आहेत. पुण्यातून सासवड मार्गे माळशिरस गावातून आणि दुसरा म्हणजे pune सोलापूर मार्गे yavat गावातून देखील जाता येते. दोन्हीकडून अंतर जवळपास पंचावन्न किलोमीटरच्या आसपास आहे. bhuleshwarचे हे मंदिर एका डोंगरावर वसलेले आहे आणि याचे एक वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर एकेकाळी किल्ला म्हणून ओळखले जात होते. सोळाशे चौतीसमध्ये विजापूरचा सरदार मुरार जगदेव यांनी या डोंगरावर दौलत मंगळ नावाचा किल्ला उभारला. या किल्ल्याचा भग्न बुरुज आजही देवळाकडे जाताना आपल्या दृष्टीस पडतो. अशा या मंदिराच्या पायथ्यापर्यंत गाडीने सहज जाता येते आणि तेथून काही पायऱ्या चढून गेल्यावर अगदी काही क्षणातच आपण प्रत्यक्ष मंदिराच्या परिसरात पोहोचतो. मंदिराचा परिसर खूप शांत आणि प्रसन्न आहे. हे मंदिर यादव वंशाच्या काळात तेराव्या शतकात बांधले गेले असल्याचे मानले जाते आणि त्यानंतरच्या काळात त्याचा जीर्णोद्धार देखील करण्यात आला. मंदिर बाहेरून जेवढे सुंदर वाटते त्याहीपेक्षा ते आतून खूप सुंदर आहे. मंदिरात प्रवेश केल्यावर उंचावर असलेला काळ्या दगडातील भव्य असा नंदी पाहावयास मिळतो. त्याचे सुरेख असे केलेले कोरीव काम अगदी पाहत राहावे असे आहे. त्यासमोरच मंदिराचे गर्भगृह आहे. ते थोडे खोल असून त्यात शिवलिंग आहे आणि त्याभोवती देखील नक्षीकाम केलेले दिसून येते. गाभाऱ्याच्या दोन्ही अंगास कीर्तिमुखे आणि गाभाऱ्याच्या गणेशपट्टीवर गणपतीचे चित्र कोरलेले आहे.
तसेच मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेरील बाजूस वर तीन सप्तमातृकांच्या समूहात गणेशाचे स्त्री रूपातले दुर्मिळ असे शिल्प आहे. वेरूळच्या कैलास लेण्यात अशा प्रकारचे शिल्प आढळते. अशा या स्त्रीरूपी गणेशास विनायकी, लंबोदरी, गणेश्वरी अशा विशेषणांनी संबोधले आहे. मंदिराभोवती दगडात कोरलेल्या खिडक्या आणि ओवऱ्या आहेत. त्यातील काही ओवऱ्यात विविध देवतांच्या मूर्ती देखील आहेत. या मंदिराची वास्तुशैली दक्षिणेकडील होयसळ मंदिराप्रमाणे आयताकृती आहे आणि इतर हेमाडपंथी मंदिरांच्या तुलनेत या मंदिरातील शिल्परचना अधिक उच्च प्रतीची आहे. मंदिराच्या भिंतींवर युद्धप्रसंग, सिंह, हत्ती इत्यादी प्राणी व रामायण महाभारतातील अनेक प्रसंग कोरलेले आहेत. ते एवढे ठसठशीत व रेखीव आहेत की जणू जिवंत असल्याचा भास होतो. मकर, पाने, फळे, वेलबुट्ट्या अशा या नक्षीकामामुळे मंदिराच्या सौंदर्यात अजूनच भर पडते. यवनांकडून महाराष्ट्रातील अनेक मंदिरांची, शिल्पांची नासधूस करण्यात आली. या मंदिरातील शिल्पांचेही या काळात खूप नुकसान झाले. इतके असूनही शिल्लक राहिलेल्या शिल्पांमुळे येथील सौंदर्य अजूनही टिकून आहे. पुरातत्व खात्याने हे मंदिर राष्ट्रीय संरक्षित स्थळ म्हणून घोषित केलेले आहे. अशा या मंदिरातील शिल्पे ही शिल्पसौंदर्याचा उत्तम आविष्कार आहेत आणि म्हणूनच यास पुण्याचे वेरूळ म्हणून देखील म्हटले जाते.